खोपोली ही रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका आहे. ही नगरपालिका आपल्या ताब्यात असावी यासाठी सर्वच राजकीय पक्ष प्रयत्न करत असतात. या निवडणुकीसाठी 15 प्रभागातून 31 नगरसेवक निवडून जाणार आहेत, तर नगराध्यक्ष थेट जनतेमधून निवडला जाणार आहे. खोपोली नगरपरिषदेमध्ये आपला नगराध्यक्ष बसावा यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. खोपोली नगरपरिषदेच्या युती आघाड्यांचे चित्र अद्यापही स्पष्ट होत नाहीये. महायुतीतील शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षांनी आपापले नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचे पर्याय राखून ठेवलेले आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे गट कुलदीपक शेंडे. शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाकडून कुलदीपक शेंडे यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी जाहीर करण्यात आलंय. कुलदीपक शेंडे यांनी 3 वेळा नगरसेवक व 1 वेळा उपनगराध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. त्यांचे वडील रामदास शेंडे हे खोपोलीचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत व त्यांनी विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. नगर परिषदेतील कामाचा प्रदीर्घ अनुभव, घरातून मिळालेला राजकीय वारसा व शहरातील मतदारांवर असलेला प्रभाव या कुलदीपक शेंडे यांच्या जमेच्या बाजू आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट दत्तात्रय मसूरकर. राष्ट्रवादी अजित पवार या पक्षाकडून ज्येष्ठ नेते तसेच माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर हे पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदाचा अनुभव, प्रशासकीय कामाचा अभ्यास आणि शहरातील सर्व स्तरात असणारा जनसंपर्क या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. डॉक्टर सुनील पाटील. डॉक्टर सुनील पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार या पक्षाचे दुसरे इच्छुक उमेदवार आहेत. त्यांनी नगराध्यक्षपद भूषवले असल्याने राजकीय तसेच प्रशासकीय कामांचा त्यांना अनुभव आहे. मराठा आरक्षण लढ्यात मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून मराठा समाजात त्यांचा प्रभाव आहे. याचा चांगला फायदा पक्षाला होऊ शकतो. भाजप विक्रम साबळे. माजी नगराध्यक्ष स्वर्गवासी LM Sable यांचे नातू विक्रम साबळे हे भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. आजोबांबरोबरच आजी, काका, काकी हे खोपोली नगरपालिकेवर निवडून गेलेले असल्याने त्यांना मोठा राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील यशवंत शेठ साबळे हे चांगले उद्योजक होते. सक्रिय राजकारणात नसले तरीही खोपोलीच्या राजकारणात ते किंग मेकर समजले जात होते. विक्रम साबळे यांनी विक्रम साबळे फाउंडेशन आणि काशी स्पोर्ट्स अकॅडमी माध्यमातून क्रीडा, सांस्कृतिक तसेच सामाजिक क्षेत्रात योगदान दिले आहे. या कामांमुळे त्यांची जनमानसात एक चांगली प्रतिमा निर्माण झाली आहे. याचा चांगला फायदा पक्षाला तसेच त्यांनाही होऊ शकतो. त्यामुळे ते भाजपकडून प्रमुख दावेदार मानले जात आहेत.